sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
या मतदारसंघाचे स्टंटबाज आमदार Nitesh Rane यांनी परवा वैभववाडी बसस्थानकाला भेट देऊन स्टंटबाजी केली. एसटीचे विभागीय अधिकारी पाटील यांच्यावर आगपाखड केली. त्यामुळे हे सत्तेत आहेत की विरोधात आहेत असा प्रश्न इथल्या जनतेला पडला आहे. तुम्ही गेले 10 वर्षात आमदार म्हणून काय केले असा सवाल करीत या मतदारसंघात भ्रष्टाचाराचा चिखल झाला आहे आणि हा चिखल राणे यांनी ठेकेदार अधिकारी यांच्या सहमतीने केला आहे असा आरोप युवासेना जिल्हाप्रमुख Sushant Naik यांनी केला.
मित्रांचे वैभववाडी तालुक्यातले सर्व आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. उपजिल्हा प्रमुख नंदू शिंदे असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख सरवणकर साहेब असतील, आमचे युवा सेनेचे सरचिटणीस स्वप्नील धुरी असतील, तालुका प्रमुख रोहित पावसकर असतील, गणेश पवार आणि सर्वच आमचे पदाधिकारी असतील. आज वैभववाडी तालुक्याचा आमचा आज जिल्हा परिषदची एक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आणि त्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आम्ही उद्यापासून एक गाव दौरे चालू करतो आहे आणि पहिली कोकिसरा जिल्हा परिषदच्या बैठका आम्ही या निमित्ताने चालू करणार आहोत. आणि प्रत्येक गाव वाईज, बूथ वाईज कशी कमिटी नेमून आमचा बूथ कसा सक्षम होईल याच्या दृष्टीने आमची व्यूहरचना असेल आणि त्या दृष्टीने आम्ही तयारी चालू केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कालच तुम्हाला माहिती आहे की इथले स्टंटबाज आमदार काल परत एकदा स्टंट करून वैभववाडी स्थानकामध्ये स्टंट करून गेले. काल तिथे चिखल होतो, तिथे एसटीच्या स्टँडमध्ये कुठची सुविधा नाही, वैभववाडी एसटी सुविधा नाही म्हणून जे अधीक्षक आहेत, DC आहेत आपले कणकवलीतले अभिजित पाटील यांच्यावरती ते आगपाखड करून गेले. खरं म्हणजे हे सत्तेत आहेत की विरोधक आहेत हाच मुळात प्रश्न खरं म्हणजे लोकांना पडलेला आहे. यांची स्वतःची जबाबदारी होतीच की अधिकाऱ्यांची जबाबदारी आहेच, पण एक आमदार म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं याची जबाबदारी तुमची होती. खरं म्हणजे ह्या तालुक्यामध्ये किंवा ह्या पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये चिखल जो झाला आहे तो भ्रष्टाचाराचा चिखल झाला आहे आणि तो भ्रष्टाचाराचा चिखल हा आमदार Nitesh Rane यांनी केलेला आहे ठेकेदारांच्या संगनमताने. आणि सर्वच ठेकेदार आज तुम्ही बघितलं असाल की कुठचंही काम याच्यामध्ये कॉम्पिटिशन राहिलेलं नाही. सगळी कामं अधिकारी वर्ग असेल आणि आमदार Nitesh Rane असेल या संगनमताने मॅनेज होतात आणि एकच कॉन्ट्रॅक्टर तिन्ही टेंडर टाकले जातात आणि त्या टेंडरमध्ये कुठचंही काम बऱ्यापैकी कामं म्हणजे जवळजवळ 90% कामं ही त्याच रेटला भरली जातात किंवा अबोव भरली जातात. त्यामुळे सगळ्यात मोठा भ्रष्टाचार ह्या कणकवली मतदारसंघामध्ये कोणी केला असेल तर त्याचं नाव आहे आमदार Nitesh Rane आणि हे सर्व ठेकेदारांच्या संगनमताने चाललेलं आहे. खरं म्हणजे जेव्हा एसटीचा बस स्थानकाचा विषय येतो, गेली 10 वर्ष हा बस स्थानकाचा विषय तसाच आहे. किती वर्ष झाली तुम्ही एकदा ह्याचा माझ्या मते 1-1.5 वर्षापूर्वी नारळ फोडलेला होता आणि इथे कॉन्क्रीटकरण होणार, इथे डांबरी रस्ता होणार, इथे एसटी स्टँड मंजूर झालेला आहे म्हणून तुम्ही नारळ फोडला. त्याच्यानंतर ह्या 2 वर्षात काय झालं? ते अधिकारी तर इथे नाही आहेत, त्यावेळी तर पाटील नव्हते, त्यावेळी तर दुसरा अधिकारी होता, तुम्ही नारळ फोडलात. मग नारळ फोडणाऱ्याची जबाबदारी नाही आहे का आमदाराची आहे का इथे एसटी स्टँडचं काम पूर्ण होणं? हा सगळ्यात मोठा फसवागिरीचं काम कोण करत असेल तर आमदार Nitesh Rane करतात. पूर्णपणे ह्या भ्रष्टाचाराचा चिखल या मतदारसंघामध्ये झालेला आहे. ते आज गाव दौरा करण्याची वेळ त्यांच्यावरती पण आलेली आहे. त्यांनी कालपासून वाटतं गाव दौरा आपला डिक्लेअर केलेला आहे. या कणकवली मतदारसंघामध्ये मी गाव दौरे करणार आहे. गाव दौरे करण्याची गरजच काय होती की गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही कुठचंही काम नाही केल्यामुळे गाव दौरे करण्याची तुम्हाला गरज आलेली आहे. खरं म्हणजे गाव दौरे करताना तुम्ही फसव्या योजना म्हणजे फसवा आमदार आहे आणि फसव्या योजना तुम्ही गावापर्यंत घेऊन जाणार आहे. ह्या मी परत एकदा सांगतो की महाविकास आघाडीचं सरकार हे त्या 2 महिन्यात 100% बसणार आहे आणि आमदार Nitesh Rane यांनी दिलेल्या आताच्या लेटरला काडीची किंमत राहणार नाही. त्यामुळे ह्या फसव्या योजनेपासून सर्वांनी गावातल्या लोकांनी सावधान राहावं एवढंच मी सांगेन. कुठच्याही योजना ज्या हे सांगतील ते कुठच्याही योजना पूर्ण करू शकणार नाहीत, कारण हे महाविकास आघाडीचं येत्या 2 महिन्यात सरकार येणार आणि आमचा पालकमंत्री वैभव नाईक यांच्या रूपाने या जिल्ह्याला मिळेल एवढंच मी या ठिकाणी सांगेन. खरं म्हणजे ज्या फसव्या योजना तुम्ही घेऊन आता गावामध्ये जाणार आणि फसव्या योजना सांगणार की मी हे काम करतो, मी ते काम करतो, ह्या 10 वर्षात कुठचंही काम त्यांनी मार्गी लावलेलं नाहीये. फक्त रस्त्याशिवाय कुठचंही काम या ठोस काम या मतदारसंघामध्ये मार्गी लागलेलं नाहीये. त्यामुळे हा रस्ता हा विषय सर्वच ठिकाणी होत असतो. म्हणजे कुठचाही मतदारसंघ त्या रस्त्याच्या कामापासून किंवा काँक्रीटच्या गटारापासून वंचित राहत नाही. ती कामं प्रशासन कुठचंही असो ती कामं होत असतात. त्यामुळे त्याच्याशिवाय कुठच्याही ठेकेदारात टक्केवारी ज्या ठिकाणी आहे त्याच तीच ठेके यांनी घेतलेले आहेत आणि त्याच तीच कामं झालेली आहेत. त्यामुळे ह्या आमदाराला ह्या विधानसभेवरनं पराभूत करणं एवढंच ह्या मतदारसंघामध्ये राहिलेलं आहे, नाहीतर कुठचाही विकास या मतदारसंघामध्ये या ठिकाणी होणार नाही एवढं आम्ही सांगतो.
Railway reservation.
म्हणजे रेल्वेच्या ठिकाणी त्या दिवशी आमदार गेलेला होता. रेल्वेच्या बस स्थानकावरती वैभववाडीत गेलेले असताना इथला रिझर्वेशनचा कोटा संपलेला आहे, म्हणजे इथला रिझर्वेशनचा कोटा कॅन्सल केलेला आहे, हे पण ह्या आमदारांना माहिती नाही आहे. वैभववाडी तालुक्यातील सर्व जनता होरपळलेली आहे, त्यांना कणकवलीचा कोटा किंवा सिंधुदुर्गातल्या कोट्यावरती अवलंबून राहावं लागत आहे. वैभववाडीतल्या स्थानकाचा कोटा का बंद केला ह्याचं उत्तर आमदार Nitesh Rane यांनी देणं गरजेचं आहे. वैभववाडीचा कोट्यासाठी आम्ही पुढे जाऊन रेल्वे प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. वैभववाडीचा कोटा सुरू झाला पाहिजे ही शिवसेनेची भावना आहे आणि ही भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
मी पहिल्याच वेळी घेराव घातलेला होता. त्यावेळी जो अधिकारी होते, अधिकारी वर्ग कारण सांगून त्या ठिकाणावरून पलायन केलं होतं त्या अधिकाऱ्यांनी. परत एकदा आम्ही पुढच्या आठवड्यात त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आमचे सर्व पदाधिकारी असतील, कारण त्या ठिकाणी आम्ही सर्वच पत्रकार त्या ठिकाणी होते. PWच्या आम्ही ऑफिसमध्ये गेलो असताना त्या ठिकाणी त्यांचा एक्झिक्युटिव्ह एक असेल, कोण होते, जोशी म्हणून होते, ते त्या ठिकाणी नव्हते.
जोशी नव्हते.
आम्ही त्यांना कल्पना दिलेली होती की तुम्ही या ठिकाणी उपलब्ध राहा, आम्ही सर्व शिष्टमंडळ घेऊन त्या ठिकाणी येतो आहे, पण त्या ठिकाणी ते उपलब्ध राहिले नाही आहेत. पण ज्या ज्या प्रकारे एखाद्या राणे समर्थक ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम PWD अधिकारी करतायत, त्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय नक्की राहणार नाही. येत्या काळात ज्या ज्या आमचे पदाधिकारी असतील, आम्ही असू, त्या ठिकाणी जाऊ, नक्की जाब विचारू. जो काय अहवाल तुम्ही त्या कॉन्क्रीटच्या भिंतीवर म्हणजे भुईबावड्यातली जी भिंत कोसळली त्यावरती तुम्ही अहवाल मागवलेला आहे, दिलेला आहे आणि काम कसं चांगलं झालेलं आहे ह्या ठिकाणी त्या अहवालात दिलेला आहे. भिंत कोसळून सुद्धा काम चांगलं झालं आहे हा अहवाल त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे ह्या अहवालाविरोधात आम्ही नक्की जाब त्यांना परत एकदा विचारू. विधानसभेचे उमेदवार ठरवण्याची सर्वस्वी जबाबदारी असेल, सर्वस्वी शब्द असेल तो उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा असेल. जे कोण उद्धवजी या ठिकाणी उमेदवार देतील त्याचा प्रचार करणं सर्वांनाच आम्हाला शिवसैनिकांना क्रमप्राप्त असेल आणि जो कोण उमेदवार देतील, आम्ही फक्त एवढंच मिशन घेऊन चाललेलो आहे की ह्या विधानसभेवरती भगवा फडकवण्याचं जे मिशन आम्हाला उद्धवजींनी दिलेलं आहे, भगवा सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही हे मिशन घेऊन पुढे जात आहोत. आम्ही सुद्धा गाव दौरे पूर्ण करून, गाव ठिकाणच्या दौरे पूर्ण करून त्या ठिकाणी गावची एक प्रचार कमिटी नेमून यापुढे आमचं जे उद्देश आहे जो ह्या विधानसभेवरती भगवा फडकवण्याचा आणि शिवसेनेचा झेंडा रोवण्याचा, तो आम्ही पूर्ण नक्की करू. पदाधिकारी इकडनं तिकडे गेला म्हणून काय सर्व पक्ष जात नसतो. जे पदाधिकारी आतापर्यंत काही ठिकाणी निष्क्रिय होते अशा पण पदाधिकाऱ्यांचे काही प्रवेश घेतले गेले. खरं म्हणजे ह्या तुमच्याच प्रश्नावरती मला एक Nitesh Rane प्रश्न विचारायचा, विरोधकांना प्रश्न विचारायचा आहे. ते सांगत होते की शिवसेना संपली, उद्धव साहेबांची शिवसेना संपली, मग रोज उठून कुठच्या पदाधिकाऱ्यांचे प्रवेश घेताय तुम्ही? आज रोज उठून प्रवेश घेताय म्हणजे शिवसेना आहे, जिवंत आहे, हे तुम्हीच सिद्ध करताय आणि फसव्या योजना त्यांना देतायत. खरं म्हणजे आज आमचे खासदार आहेत, आमचे आमदार आहेत, आमची सत्ता आहे म्हणून त्यांना एका ट्रॅपमध्ये पकडायचं, एखाद्या ग्रामपंचायतीला कुठच्या तरी नियोजनमधनं काम द्यायचं नाही, अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी खेळलं जात आहे आणि त्याच्या अनुषंगाने हे प्रवेश काही घेतले जात आहेत आणि खोटे पण प्रवेश काही दाखवले जात आहेत. आम्ही त्या दिवशी तुम्हाला सांगेन की तिरलोटमध्ये, देवगड तिरलोटमध्ये सुद्धा प्रवेश घेतला त्यांनी. जे आमचे पदाधिकारी होते, काही एक पदाधिकारी घेतला आणि त्याच्यातनं 10 पदाधिकारी आहेत म्हणून दाखवलं, पण त्या दुसऱ्या दिवशीच आम्ही खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते परत एकदा त्याच लोकांचा प्रवेश परत घेतला आणि फसवा म्हणजे ते निवेदन द्यायला गेले समजा, तरी पण त्यांचा प्रवेश म्हणून ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे असे खोटे प्रवेश घेतलात तरी ह्या विधानसभेतील जे काही आम्ही मतदान घेणार आहोत ते तुम्हाला येत्या काळात दिसेल. संपणार नाही. ही बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि जे कोकणावरती नितांत प्रेम केलेली बाळासाहेबांची ही शिवसेना आहे. उद्धवजी पण त्याच तडपेने प्रेम करतायत आणि कोकणाच्या जनतेचं सुद्धा ठाकरे फॅमिलीवर असेल, मातोश्रीवर असेल, त्याच पद्धतीचं प्रेम, जिव्हाळा हा कोकणवासियांचा आहे. त्यामुळे कोणीही किती आला पुढे तरी ही शिवसेना कधी संपली नाही. 10 वर्षासुद्धा, 10-15 वर्षापूर्वी सुद्धा त्यांनी हीच वल्गना केली होती, पण ह्याच शिवसेनेने त्यांना पाडून घातलं होतं, पराभूत केलं होतं. आणि आता सुद्धा तुमचा ह्याच मुलाला सुद्धा या कणकवली विधानसभेत पराभूत केल्याशिवाय शिवसेना राहणार.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.